स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयात 25 तारखेला सुनावणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने आरक्षणात सुधारणा करण्याची तयारी ठेवली आहे. त्यामुळे पुन्हा आरक्षण सोडत निघू शकते. ओबीसींसाठी सरसकट 27% आरक्षण लागू केल्याने काही ठिकाणी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेली आहे. याबाबत धुळ्यातील राहुल वाघ आणि किसनराव गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर आता मंगळवारी 25 तारखेला सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते याकडे राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष लागले आहे. तत्पूर्वी न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून आरक्षणात सुधारणा करण्याची तयारी आयोगाने ठेवल्याचे समजते आहे. त्यामुळे निवडणूक आयोग पुन्हा आरक्षण सोडत काढण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार नाही असे सूत्रांकडून समजते आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.